महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील चोरट्यांच्या आंतरराज्य टोळीला पकडण्यात नेसरी पोलिसांना यश आलंय. दहा मोटरसायकली, तीन विद्युत पंप असा चार लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या टोळीतील महादेव पाटील, पांडुरंग नाईक, अजय नाईक, रोहित लाड, अक्षय चौगुले या पाच जणांना अटक करण्यात आली आहे. या टोळीकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढल्याच्या पार्श्वभूमीवर सराईत गुन्हेगारांसह अन्य ठिकाणी तपास करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाढवे हे तपास करताना सांबरे गावातील महादेव पाटील हा रात्रीच्या वेळी बुजगावणं रस्त्यावर ठेवून लोकांना भीती दाखवत असल्याची माहिती मिळाली होती. याबाबत अधिक चौकशी केल्यावर संशयित महादेव पाटील यांच्याकडं चोरीची विद्युत मोटरपंप असल्याचं आढळलं. त्यानुसार पथकानं पाटीलला ताब्यात घेतलं असता त्याच्याकडं तीन विद्युत मोटर पंप आढळले. त्यानंतर पांडुरंग नाईक, अजय नाईक, रोहित लाड, अक्षय चौगुले या पाटील यांच्या साथीदारांना शिताफीनं पकडलं. तेव्हा या टोळीनं बेळगाव, खानापूर, वडगाव, मच्छे या भागातील दहा दुचाकी चोरून त्या विक्री केल्याचं निष्पन्न झालं. या संशयितांकडे अधिक चौकशी सुरू आहे. त्यातून या टोळीचे आणखी कारनामे उघड होण्याची शक्यता आहे. ही कारवाई नेसरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे, कमलसिंग रजपूत, नामदेव कोळी, कलिंदर तडवी, रणजित कांबळे, रविराज इंदलकर, अजित हट्टी, संजय कांबळे आणि सायबर विभागाचे सुहास पाटील यांनी केली.